समोर नेपाळ बॉर्डर आहे. ही नेपाळ बॉर्डर. असे टुरिस्ट येत असतात. हा नेपाळमध्ये आपला प्रवेश झालेला आहे. पाऊस झाला इकडे. चला, मिस्टर आहे समोर उभे. इकडे आपली बस. तर नेपाळला आहे ना थोडा प्रॉब्लेम झाला. इथं काहीतरी हे असतं बरं का त्यांचं बजेट, म्हणजे एवढ्याच गाड्या सोडायच्या. पावसामुळं इकडं पाऊस आहे थोडा थोडा, तर मग आपल्याला इथंच बाँड्रीवर थांबवलं गेलं आहे. ही आहे नेपाळ बाँड्री. तर आता आम्ही चाललो आहे लुंबिनीला, त्यामुळं आता बस इथंच राहणार आहे. आम्ही दुसऱ्या गाड्यांनी जाणार आहे. तर आता तुम्हाला आधी नेपाळचं दर्शन देणार होते, पण मग आता इथं थांबवल्यामुळं. तर चला, आता बघू पुढं काय भेटतं. आधी बघायला लुंबिनी भेटतं का पोखरा भेटतं का का. तर चला, आता इथं आपली बॅग आहे, छोटीच घेतली, मोठी बॅग गाडीवर आहे, गाडीवर ठेवलेल्या आहे बॅगा. आ? अहो जाऊ द्या ना, घेतलंय ना, काय एवढं टेन्शन घेते? घेतलंय आम्ही, घेतलंय. तर चला, आपण नेपाळची बॉर्डर पार केली. आपण चाललोय आता लुंबिनी फिरायला. समोर असे बोर हे बनवलेले त्यांनी, लुंबिनी पोखरा. इथं इमर्जन्सी ॲम्ब्युलन्सची पण सेवा आहे बरं का. जर कोणाला श्वासाचा, थंडी, ताप असं काही वाटलं तर इमर्जन्सी आपण उपचार घेऊ शकतो.
आप रोज पैसेंजर लेके जाओ।
रिक्षातून नाही येणार. नेपाळचं विमानतळ.
नेपाळचे पैसे रुपये किती? नेपाळ राष्ट्र बँक.
मोबाईल बंद झाले. 1000. झाले बंद.
1000 रुपये.
मोबाईल हे.
पलटी करा.
तुम्हाला जर कोणाला फोन करायचा असेल तर व्हॉट्सअप कॉल करा.
हे नेपाळचं पर्यटक सूचना केंद्र आहे. आपण जर काही विचारपूस करायला गेलो तर इथं आपल्याला मिळू शकेल. तिकीट काउंटर आहे, ATM आहे. वेगळंच आहे इथं बांधकाम छान आहे आणि वेगळं आहे थोडं. अशा गाड्या आहे. इथं सर्व चंदनाचे झाड आहे, पूर्ण बागच आहे. चला, आपण आलो इथं दर्शनाला. खूप सुंदर छान आहे ना? बापरे, कुठे गेल्या ह्या राणीची मम्मी? तर आता इथं आहे ना, मला नावं नाही बरं का यांचं, हे भाषा आपल्याला नाही हे होणार. बघा, खूप सुंदर आहे मंदिर. बाजूने गार्डन आहे आणि त्यांचे झेंडे सर्व असं. आपले हे सर्व ग्रुपमधले. गार्डन आहे छान बसण्यासाठी केलेले झाडं. तर चला आता आपण दर्शनाला. तर चला, आपण आलोय दर्शनाला. गौतम बुद्धांची छान समोर मूर्ती आहे. इथं आलं का थोडं हळू बोलायचं असतं. जमल ना, जमल ना, प्रयत्न कर. दाखवून देऊ का एकदा?